संभाजीराजेंचं स्वागतच आहे. स्वराज्य पक्षानं राज्यामध्ये एक वातावरण तयार केलेलं आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात संभाजीराजेंची पहिल्यापासूनची भूमिका बघितली तर बहुजनांना बरोबर घेऊन जायचं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं यासाठी सातत्याचा त्यांचा लढा सातत्यानं चालू आहे.
कोल्हापुरात संभाजीराजे विरुद्ध संजय मंडलिक यांच्यात सामना. संभाजीराजे कोल्हापुरातून लोकसभा लढवणार. लोकसभा निवडणुकीच्या हालचाली गतिमान झाल्या. उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. अनेक दिग्गजांची नावं चर्चेत आहेत, तर इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक आहेत. महायुतीचा लोकसभेचा उमेदवार संजय मंडलिकच आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसापासून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याची अनेकांना उत्सुकता लागली आहे. काँग्रेसचे बाजीराव खाडे, महाविकास आघाडीकडून चेतन नरके, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील हे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. तशी त्यांनी तयारी देखील सुरू केली. मात्र या लोकसभा निवडणुकीत सरप्राईज चेहरा देणार असल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलं होतं. तर संभाजीराजे यांच्यासोबत महाविकास आघाडीकडून चर्चा सुरू असल्याचंही ते म्हणाले होते.
नाही, संभाजीराजेंचं स्वागतच आहे. स्वराज्य पक्षानं राज्यामध्ये एक वातावरण तयार केलेलं आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात संभाजीराजेंची पहिल्यापासूनची भूमिका बघितली तर बहुजनांना बरोबर घेऊन जायचं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं यासाठी सातत्याचा त्यांचा लढा सातत्यानं चालू आहे. म्हणजे थांबलेले नाहीत ते कधी. दिल्लीमध्ये राज्यसभेमध्ये ज्यावेळी प्रश्न आला त्यावेळी बोलण्याचं काम त्यांनी केलं. सगळ्या सदस्यांना घेऊन राष्ट्रपतींना भेटण्याचा विषय असेल, परवा देखील सर्व पक्षीय खासदारांना स्वतः खासदार नसताना बोलवणं असेल, असे अनेक कामं ते या ठिकाणी करतायत. आणि म्हणून वरिष्ठ पातळीवर काही चर्चा सुरू आहे का याची मला सध्या इथं कल्पना या ठिकाणी नाही आहे.
चर्चेसाठी सर्व सर्वांना दारं खुली ठेवलेली आहेत. जो जास्त प्रेम दाखवेल त्यांच्यासोबत जाऊ असं.
नाही, शेवटी हा शेवटी महाविकास आघाडी म्हणून आमचा प्रयत्न असेल की घटक पक्ष जे काय आहेत, मग वंचित आघाडी असेल, राजू शेट्टींच्यावरही माझा प्रयत्न अजून सुरू आहे, तो सोडलेला नाही आम्ही, आणि संभाजीराजे असतील, मधल्या काळात अनेक लोकांशी चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू आहे, हे सगळे आले तर निश्चितपणे महाराष्ट्राला एक चांगला मॅन्डेट आपल्याला मिळवण्यासाठी महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळू शकते.
तर इकडं स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात संपर्क दौरे करणारे संभाजीराजे छत्रपती हे देखील कोल्हापुरातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. माझं कोल्हापूरवर प्रेम असून काँग्रेस पक्ष चर्चा करत असल्याचंही संभाजीराजे यांनी सांगितलं.
महाविकास आघा महाविकास आघाडीमधले काँग्रेसचे लोक माझ्या चर्चेत आहेत, म्हणजे माझ्याशी म्हणजे स्वराज्याशी चर्चेत आहेत, हां, अशी चर्चा आहे. मी सुद्धा तुमच्याकडेच पहिल्यांदा ऐकलं आणि पेपरमध्ये मी पहिल्यांदा मी मला ते म्हणजे दिसलं की असं असं आहे. पण सध्या वेट अँड वॉच आहे आणि सध्या आमचं स्वराज्य जोरात चालू आहे.
हां, आता तुम्हाला माहीत केव्हा आचारसंहिता केव्हा लागणार तुम्हीच सांगा त्या हिशोबाने. हां, नाही, माझं प्रेम कोल्हापूरवर आहे ना पहिलं. हां, आता कोल्हापूरची प्रेस आहे, मग मी न- नाशिक बोलावं का इथं? हां, मग तुम्ही आणि काही ते उलटं सुलटं कोट कराल काहीतरी.
एकूणच कोल्हापुरातल्या राजकीय घडामोडी आणि हालचाली पाहता संभाजीराजे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महायुतीचे संजय मंडलिक यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून संभाजीराजे छत्रपती मैदानात उतरतील अशी चर्चा आहे. कदाचित काही दिवसात त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. अशाच घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.